नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागले आणि त्याचाच एक पहिला भाग म्हणून 105 नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा देखील झाली आणि सांगली जिल्ह्यातील खानापूर, कवठेमहांकाळ आणि कडेगाव ह्या 3 नगरपंचायतींचा देखील ह्या निवडणुकांमध्ये समावेश आहे. तर आज आपण Special गोष्टच्या माध्यमातून कडेगाव ही जी नगरपंचायत आहे आणि ही जी नगरपंचायतीची निवडणूक आहे तर याचं एक ढोबळमानाने एक विश्लेषण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यातल्या ज्या काही फॅक्ट्स आहेत हे तुमच्यासमोर मांडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कडेगाव हे जे गाव आहे हे साधारणतः 10-11 हजार मतदान असलेलं हे गाव आहे आणि ह्या गावाची एक वेगळी अशी ओळख म्हणजे मोहरम सणाच्या ज्या ताबूत भेटी आहेत त्याला एक आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त करून दिले ह्या कडेगाव गावाने आणि तितकंच राजकीयदृष्ट्या देखील संवेदनशील असं असलेलं हे गाव आहे. आणि 2016पर्यंत या ठिकाणी ग्रामपंचायत अस्तित्वात होती आणि 2016ला या ठिकाणची ग्रामपंचायत विसर्जित होऊन नगरपंचायत अस्तित्वात आली आणि ह्या 5 वर्षामध्ये नगरपंचायत झाल्यावर शहराचा चेहरा मोहरा बदलेल असे स्थानिकांना वाटले होते, परंतु 5 वर्षात ठराविक ठिकाणीच काँक्रिटीकरण, रस्ते डांबरीकरण आणि गटारी व आणखी काही किरकोळ स्वरूपातील कामांचा अपवाद वगळता मोठी विकास कामे होऊ शकलेली नाही आहेत. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक जसजशी जवळ येत गेली तसतसा निवडणुकीतील बहर हा वाढत गेला. काही वॉर्ड जर सोडले तर बहुतांशी वॉर्डात नेक टू नेक फाईट होऊन अगदी रंगतदार लढती आपणास पाहायला मिळू शकतात. गतवेळची जी नगरपंचायत निवडणूक झाली होती त्यावेळच्या निवडणुकीत सरळ सरळ काँग्रेस व भाजपमध्ये दुरंगी लढत होऊन काँग्रेसला 10 तर भाजपला 7 असं ते त्यावेळचं संख्याबळ होतं. मुळात कडेगावची जी नगरपंचायत आहे ती अगदी लहान असल्यामुळे आणि या ठिकाणच्या जर आपण मतदारांची वॉर्डनिहाय जर रचना पाहिली तर एक 500 ते 700 मतदार असलेले वॉर्ड आपणास पाहायला मिळतात आणि मागच्या वेळेलाच काँग्रेसचे 4 ते 5 जागांवरती अगदी निसटता विजय झाला होता. आणि ह्यावेळच्या निवडणुकीतील राष्ट्रवादीचा जो महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि त्यांनी निवडणूक जी ताकदीने लढवण्याचा जो निर्धार केला आहे त्यामुळे काँग्रेसची डोकेदुखी वाढू शकते. त्याला कारण देखील तसंच आहे. जे राष्ट्रवादीत जे मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग झाले ते बहुतांशी हे काँग्रेसचेच कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे जर राष्ट्रवादीच्या उमेदवाराने साधारणतः 30 ते 50 जरी मतं काही वॉर्डांमध्ये घेतली तरी मोठी डोकेदुखी हे काँग्रेसला ठरू शकते. कडेगाव नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर नगराध्यक्ष हे जे पद आहे ह्यामध्ये सुरुवातीचे 2.5 वर्ष जर सोडले तर नंतर जो वारंवार बदल झाला, तर तो देखील मुद्दा हा कडेगावचे जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये प्रामुख्याने पुढे येतोय. आणि काँग्रेसकडून असं म्हटलं जाते की आम्ही सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यासोबत अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजप मागच्या वेळी खूप चांगल्या पद्धतीने भाजपने लढत दिली होती. त्यावेळेला भाजपची राज्यात सत्ता होती आणि तो फायदा त्या निवडणुकीमध्ये भाजपला झालेला दिसून येतोय. परंतु ह्यावेळी राज्यात भाजपची सत्ता नाही. आणि अजून एक दुसरा त्याच्यामधला एक सब पॉईंट असा आहे की सुरुवातीचं एक वर्षभर जर सोडलं तर भाजपने विरोधी पक्षाची भूमिका ही प्रामाणिकपणे लढवली नाही. जर ती भूमिका भाजपने प्रामाणिकपणे लढवली असती तर तुलनेने ही निवडणूक सोपी गेली असती, असं बहुतांशी जाणकारांचं म्हणणं आहे. राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी देखील पक्षांतर्गत जे इच्छुक उमेदवार होते त्यांची बंडाळी हळूहळू शमवत बैठकांचा धडाका सुरू केला आहे. तर संग्राम देशमुख यांनी देखील गाठीभेटींवरती जोर दिला आहे व त्यासोबतच शरद भाऊ यांनी देखील जयंत पाटील यांना आणत शक्ती प्रदर्शन केलं होतं. तर आता हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे की काँग्रेस आपला जो गड आहे तेथील सत्ता अबाधित ठेवते की भाजप सत्ता खेचून आणतंय की राष्ट्रवादी ह्या नगरपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून चंचू प्रवेश स्वतःचा घडवून आणते.